चला मित्रांनो, नमस्कार. आज आम्ही मस्त निवांत असल्यामुळं मस्त मच्छी फ्राय खायला आलो आहेत. तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या येडशी रोडला कुंभार बंधू हॉटेल जगदंबा ढाबा, आपला येडशी पाशी. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, साहेब आम्ही आलो आहेत, कैलास भाऊ आलो आहोत, नाना आले आहेत. साहेब म्हणले, सोनू भाऊ चला, तुम्हाला आज मस्त बाहेर फिरतो, मस्त एन्जॉय करू. काय घरी बसून बसून बोर झालो म्हणले, अख्खी सोयाबीन वाहून गेली. हे हॉटेलचे मालक आहेत कुंभार भाऊ. एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एक नंबर. तुम्ही एक वेळेस येऊन बघा, मच्छी घेऊन या मस्त कडक फ्राय, किंवा मटण घेऊन या, चिकन घेऊन या, काही घेऊन या. नाही घेऊन आले तरी ते तुम्हाला त्यांच्याकडून देतील, उपलब्ध असतं त्यांच्याकडे. पण आपण जर ठरवलं की आपण स्वतः घेऊन जायचं आहे, तरी ते आपल्याला एकदम परफेक्ट कमी पैशामध्ये एकदम मस्त नंबर एक करून देतात मित्रांनो. कैलास भाऊ आमचे खात नाहीत, शुद्ध शाकाहारी आहेत. त्यांनाही मी घेऊन आलो काजू करी खाण्यासाठी, कारण की ते काजू करी एक नंबर भेटते मित्रांनो. नाना आता सोयाबीनचं सीझन चालू होणार आहे, नानाला टाईम भेटणार नाही, त्याच्यामुळे नानाला बी घेऊन आलो. आता साहेब एकदा गेले, 2 दिवसाचा काढून आले, ते बी गेले की दिवाळीपर्यंत येत नाही. मग आम्ही आता कुठे फिरत नाही. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, इथं मस्त बसायला एकदम एक नंबर सोय आहे. टकी आहे, खुर्ची आहे. हो, या साहेब बसा. मस्त टकी आहे, गादी आहे, पुन्हा फॅन आहे. हो, फॅन लावा भाऊ. बसा साहेब.
नंतर द्या
एक नंबर सोय आहे. खुर्ची मिळशी, टकिया मिकिया, किचन बघू शकतात. हे बसतात.
भाऊसाहेब
भाऊ आहेत का?
आपण स्वतःच आचारी आहोत.
तुम्ही स्वतः आहे, खरं आहे ते. बघा मित्रांनो, ते स्वतः आचारी आहेत. त्यांना आचार्याची, स्वतः आचारी आहेत मित्रांनो ते. त्यांना आचार्याची गरज नाही, कुणाची गरज नाही. आणि क्वालिटी एक नंबर. मी पहिली वेळेस आलतो मित्रांनो, असं जेवलो मिवलो गेलो, एक नंबर आला. त्याच्यामुळे दुसरी वेळेस ते म्हणले होते, सोनू भाऊ या, व्हिडिओ व्हिडिओ बनवा. पण त्या दिवशी कसं आपल्याला माहीत नव्हतं टेस्टिंग कशी आहे काय आहे. पण ज्या दिवशी आपण जेवलो, नंबर एक टेस्टिंग लागली. आज लगे आलो साहेबांना घेऊन. चला म्हटलं साहेब, तुम्हाला एक नंबर मच्छी फ्राय खाऊ घालतो आज. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात कुंभार बंधू.
स्वतंत्र किचन आहे मित्रांनो, व्हेज नॉन व्हेज काही सांगा तुम्ही. तर चला मित्रांनो, आता आमची फ्राय झाली की तुम्हाला दाखवतो फ्राय कशी आहे. चला.
तोपर्यंत सूप आणि उपेल.
सूप घे. सूप घ्यायचे का? काय सांगितलं तुला?
सूप घ्या ना.
नाही, नको मला काय.
असं नसतं.
घ्या काय नाही, सूप तुम्ही घ्या सूप.
सूप घ्या, सूप म्हटलं, सूप घ्या.
माझी संगीत कुठली तरी काजू करी मस्त.
काजू करी घ्या.
साहेब, सूप घ्या.
सूप घ्या साहेब, साहेब, सूप, सूप घ्या. पाणी घेतो साहेब थोडं. पाणी घेतो साहेब.
ना ना, सूप कसं झालं?
नंबर एक.
हा, एक नंबर हे खरंच मित्रांनो, हे बघा सूप. काय नाही मित्रांनो, असं मस्त फिरायचं. आमच्या साहेबांना लय नाद आहे मित्रांनो. सोनू भाऊ चला, नाना चला, कैलास भाऊ चला, कुठे बी नेऊन जात, कुठे बी एकदम फ्री, काही टेन्शन नाही. पण साहेबांनाही भारी वाटलं आज नवीन हॉटेल दाखवली साहेबाला मी. तुमची काजू करी आली आता.
सगळी उद्या मला भूक नाही आली.
काय लगेच आपलं काय त्याला.
कसं आहे? एक नंबर आहे. वाटी घेऊ.
साहेब, कशी आहे खरं सांगा क्वालिटी. व्हिडिओमुळे नाही, नक्की सांगा.
पहिल्यांदा काय पण नंबर एक.
एक नंबर. कशी आहे?
एक नंबर.
खरंच मित्रांनो, एक नंबर आहे. आम्हाला कांदा बरं, कांदा. कांदा आणि लिंबू.
सर्विस फास्ट आहे.
भारी वाटलं फास्ट.
15 मिनिट तोपर्यंत सगळं तयार रेडी.
त्याच्यामुळे तुम्हाला मुद्दाम आलो साहेब.
फास्ट आहे एकदम ती.
सर्विस फास्ट आहे, आज मस्त निवांत आहे. एक नंबर बनली बरं का, खरंच भारी बनली जरा तुम्ही. आता आपण काय करू माहिती आहे का, सर जेवण झालं का एक आपण दोघाचं मस्त सुरुवातीला बोलू, लोकांना पत्ता वगैरे सर्व सांगू, लोक येतात बरोबर. कसे आहे?
क्वालिटीच्या बाबतीत चॅलेंज.
हम्म?
क्वालिटीच्या बाबतीत चॅलेंज.
मग तेच म्हणतो ना मी, आपण सांगू.
फास्ट सर्विस.
आपण व्हिडिओ वगैरे काय नाही.
हां.
म्हणजे आपली माणसं आहेत मग सगळी.
नाही नाही, चांगला आता दाखवायला काय.
व्हिडिओची गरज नाही.
तर आपण काही फोटो सुद्धा साधा काढला नाही, विचार काढला.
नाही ना. नाही नाही, त्या दिवशी आपल्या ध्यानात होतं ना, आज आपण त्या दिवशी क्वालिटी बघितली, नंबर एक होती.
हा. हा.
आपण लोकांना सांगा चार लोकांना, बाबा आम्ही आणतो चांगलं आहे, संपला विषय. पण चांगलं तर चांगलंच म्हणा, उगाच काय.
बरोबर आहे की.
बघा मित्रांनो, अजून आम्ही मस्त टमाटा फ्राय बनवली अजून. आज नाद खुला आहे कार्यक्रम. बघा, टमाटा फ्राय, नुसती फ्राय, कडक फ्राय. सध्या बघा कसलं नियोजन.
एक नंबर.
नाना पण खुश झाले मित्रांनो.
एक डायलॉग, एक नंबर.
एक नंबर.
महत्वाचं तीच आहे की, महत्वाचं तीच आहे की क्वालिटी एक नंबर.
एवढं सरणार नाही आपल्याला. काय म्हणा साहेब? हा? नाही सर.
बघू, ट्राय करू.
बघितलं का मित्रांनो? एक, दोन, तीन. संपत नाही आणि उठायचं पण नाही, एकदम खायचं. संपस तर उठायचं नाही मित्रांनो. इकडेच मुक्काम आहे आजचा येडशी टोल नाक्यावर. वाजवायचं मस्त धन तन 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 तडक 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 तडक. वाजवा बारीक. बघा मित्रांनो, वाजत गाजत जेवण. बघितलं का जेवण? ए! ए, राजा. ए! बघा आमच्या कैलास भाऊच्या अंगात यायला आता. चला मित्रांनो, आता आमचे जेवण वगैरे झालंय. आम्ही आता निघालो गोवर्धनवाडीला. साहेब बी एकदम फुल झाले आमचे, फुल नाना फुल.
नाना फुल तर आमचं सगळं जेवण करून हा.
कैलास भाऊ फुल. एक नंबर जेवण होते मित्रांनो, एक नंबर क्वालिटी होती. तुम्ही बी नक्की या आणि जेवण करून जा एक वेळेस.
खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही.
खाल्ल्याशिवाय चव करणार नाही.
एकदा याल तर परत परत याल.
सगळं संपलं बघा हे.
हा बघा, सर्व चकाचक टोटल.
टोटल संपवून टाकलंय.
काय निंबू सुद्धा ठेवलं नाही आम्ही, निंबू.
लिंबू सुद्धा.
क्वालिटी चांगलं असलं की ऑटोमॅटिकली सगळं खतम होतंय.
कांदा, निंबू सर्व खतम होतं, ऑटोमॅटिक खतम होतं. क्वालिटी चांगली असली की. चला मित्रांनो, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.